साहेब या इकडे या. हे बाई, एवढं वावर होतं, अख्खच्या अख्खं चोरांनी चोरून नेलंय. फक्त एवढी एक पाटी ठेवली, इकडं गंज घालेला होता मोठा.
तुम्हाला लक्ष ठेवतो नाही आलं का मग?
अहो लक्ष आमचं घर त्या तिकडे आहे साहेब, आम्ही इकडे वावरात काय येऊन झोपायचं का? एक तर कांद्याला सोन्यासारखा भाव आलाय. आता याच्यावर तुम्ही लक्ष ठेवा आणि चोर धरावा.
नाही, तुम्ही काळजी नका करू. पोलीस स्टेशनवर रेकॉर्ड पहा, एक सुद्धा चोर माझ्या हातून सुटेल नाही.
अ, नाही तेच ना मग, म्हणून तर तुम्हाला आणलं आम्ही, बरं का? तेवढं लक्ष ठेवा.
हा मी
तुमचा काय चहा पाणी असेल तो देऊन टाकीतो मी. येऊ का मी?
बर बर हा
कोणी चोर असला तर त्याला धरा आजच्या आज.
बर बर पाहतो मी, जातो मी.
चा- हा.
काय राव हे साहेब बी ना कुठेही ड्युटी लावून द्या, त्या स्वतः बसा त्या मस्त आराम करीत. इड उन्हात आणायचे दिले, इड वावरा शिवरात बसून यायला लय डोक्याला ताप झालाय. फोन आलाय, कोणाचा आला? बायकोचा फोन आलाय. हॅलो. ओय थांब, ओय, ओय, थांब थांब, ओय, अरे थांब, ओय, थांब. हा, कुठे गेला राव? भरले डोक्याला ताण झालाय राव. हो, तुम्ही एक पोर पाहता नाही पाहिला का हो इकडं?
हा पाहिला ना.
हे हिच्या एवढा होता,
हा हा इकडे पळाला ना तो.
इकडे गेला का?
हा.
मम्मी उठ ना, तुला काय आलं? मम्मी उठ ना ग, उठ ना. अय मम्मी उठ ना, अय उठ ना ग मम्मी, उठ ना. अय मम्मी उठ ना.
काय झालं बाळा?
ही मम्मी आहे ना, ती चक्कर येऊन पडली.
हा मम्मी का तुझी?
हा.
कधी पडली?
आता.
हा का?
हा.
हो ताई, हो. याच्या मम्मीला ना बहुतेक फिट आली मला असं वाटतंय, म्हणून त्यांनी कांदा चोरून आणला. हो ताई, हो ताई, हो हो ताई उठा. हो काय हो, काय झालं तुम्हाला?
मला आहे ना फिटीचा त्रास आहे, मला फिट आलं म्हणून मी पडले वाटते एवढं जोरात.
म्हणून तुमच्या पोराने कांदा चोरून आणलाय.
हो साहेब, तुम्ही कस काय इथं आले?
अहो मी ना ते एकाच्या वावरात कांद्याला राखण होतो, तर आहे ना या पोराने तिकडून कांदा चोरला.
हा हा
ते मी पाहिले, याच्या माग पळत आलो.
हा ते मला ना फिट येत राहत ना, त्याचे पप्पा ते ना कांदा फोडून मला वास देत्या नाकाला, त्यांनी पाहिले म्हणून तो कांदा घेऊन आला. तो काय चोरून नाही आणला त्यांनी.
कुठले तुम्ही?
आम्ही सायकडचे ना.
बरं जा मग आता घरी.